नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण रिव्ह्यू करणार आहोत मॅसी फर्ग्युसनचा ट्रॅक्टर आहे डायनाट्रॅक सिरीजमध्ये दोनशे शेहेचाळीस म्हणून. मित्रांनो, तुम्ही याचा लुक बघू शकता समोरून, अशा प्रकारे याच्यामध्ये लुक आलेला आहे. डिझाईन जे आहे ते अशा प्रकारे याच्यामध्ये दोन हेडलाईट्स दिलेले आहेत जे की हॅलोजनमध्ये येतात. आणि ही जी ग्रिल दिसत आहे मित्रांनो तुम्हाला, ही पूर्ण मेटलची दिलेली आहे इंजिनला हवा लागण्यासाठी, एअर सर्क्युलेशनसाठी. समोर बंपर दिलेलं आहे मित्रांनो. या ट्रॅक्टरमध्ये जर ॲक्सेल बघितला ना पुढचा, तर हा नॉन ॲडजस्टेबल ॲक्सेल दिलेला आहे मित्रांनो. हेवी ॲक्सेल आहे हा, तुम्ही पाहू शकता. याच्यामध्ये मित्रांनो पुढचा जो टायर आहे ना तो सहा झिरो झिरो सोळा या साईजचा दिलेला आहे. या ट्रॅक्टरमध्ये पॉवर स्टेअरिंग येते, सिंगल ॲक्टिव्ह पॉवर स्टेअरिंग या ट्रॅक्टरमध्ये येते मित्रांनो. मित्रांनो तुम्ही याची स्टिकरिंग बघू शकता या ट्रॅक्टरमध्ये अशा प्रकारे केलेली आहे इथं डायनाट्रॅक सिरीज म्हणून. या साईडनं जर बघितलं ना तर या साईडनं पण अशीच केलेली आहे मित्रांनो स्टिकरिंग. मित्रांनो अल्टरनेटर प्रोटेक्शनसाठी एक प्रकार याच्यामध्ये ना गार्ड दिलेला आहे प्रोटेक्शनसाठी, तुम्ही पाहू शकता जाळीच दिलेली आहे एक प्रकारे प्रोटेक्शन गार्ड म्हणून आपण त्याला. या ट्रॅक्टरमध्ये ड्राय टाईप नाही दिलेलं बरं मित्रांनो एअर फिल्टर, या याच्यामध्ये ना oil bath type air filter येतं याच्यामध्ये. आणि याची कॅपॅसिटी जर बघितली ना डिझेल टँकची, तर ही कॅपॅसिटी पंचावन्न लिटरची या कॅपॅसिटी या ट्रॅक्टरमध्ये येते मित्रांनो. पंचावन्न लिटर पूर्ण कॅपॅसिटी आहे या ट्रॅक्टरमध्ये डिझेलसाठी. मित्रांनो हे जे बोनट आहे ना ते सिंगल पीस बोनट दिलेलं आहे. याच्यामध्ये जी बॅटरी आहे ती फ्रंट साईडला दिलेली आहे. मित्रांनो आता आपण या ट्रॅक्टरच्या इंजिनबद्दल बोलूया. या ट्रॅक्टरमध्ये शेहेचाळीस एच पीचं इंजिन येतं. सिलेंडर जर बघितले ना तर तीन सिलेंडरमध्ये हा ट्रॅक्टर येतो. बोश कंपनीचा इनलाईन फ्युल पंप या ट्रॅक्टरमध्ये येतो मित्रांनो. हा जो ट्रॅक्टर आहे ना मित्रांनो तो दोन हजार सातशे सी सीचा आहे आणि हा ट्रॅक्टर काम करतो एक हजार आठशे आर पी एमवर. मित्रांनो या ट्रॅक्टरमध्ये ना वेगळं फिल्टर दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता याची डिझाईन. आता हे जे फिल्टर आहे ना मित्रांनो ते दोन्ही फिल्टर काम करतं, म्हणजे दोन्ही फिल्टर करण्याचं काम करतं. दोन्ही कोणतं, एक डिझेल आणि एक वॉटर. वॉटर पहिलं काय होतं होतं मित्रांनो, वॉटर सेपरेटर बाजूला यायचं आणि डिझेल फिल्टर जे आहे ते बाजूला यायचं. पण आता याच्यामध्ये ना एकच सिस्टीम दिलेली आणि डिझेल पण फिल्टर फिल्टर हेच करतं आणि वॉटर सेपरेटरचं पण काम हेच करतं.
मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या ऑपरेशनल एरियाविषयी बोलूया. सिंगल फूट स्टेपर दिलेला आहे प्लॅटफॉर्मवर चढण्यासाठी. प्लॅटफॉर्म जो आहे ना मित्रांनो, तो प्लेन दिलेला आहे बरं का, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे याच्यामध्ये प्लॅटफॉर्म येतो. मित्रांनो, तुम्ही याचा डॅशबोर्ड बघू शकता. याच्यामध्ये ना ॲनालॉग प्लस डिजिटल मीटर या ट्रॅक्टरमध्ये दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि स्टेअरिंग डिझाईन जी आहे ना ते अशा प्रकारे दिलेली आहे. याच्यामध्ये मध्ये मॅसी फर्ग्युसनचा लोगो दिलेला आहे. आता मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये ना शटल शिफ्ट गिअर दिलेला आहे बरं का, त्याचं तुम्हाला पुढं सांगतो माहिती. इकडलं साईडला जे आहे ना ते आपलं हँडरेस्ट दिलेलं आहे. याच्यामध्ये चार्जर दिलेलं आहे, जे आपलं नॉर्मल ट्रॅक्टरमध्ये तसं चार्जर दिलेलं आहे. हे इंजिन स्टॉप करण्यासाठी नॉब दिलेला आहे इथं. इथं आपलं पार्किंग लाईट, हे पुढचे हेडलाईट्स ऑपरेट करण्यासाठी बटन. याच्यावर जे आहे ना मित्रांनो, इथं इथं आपल्याला इंडिकेटर लावण्यासाठी एक बटन दिलेलं आहे. आणि या साईडला या साईडला इथं हॉर्नचं बटन आहे. हे ट्रॅक्टरमध्ये क्लच जर बघितलं ना तर पुश टाईप पॅडल्समध्ये याचे जे पॅडल्स आहेत ते येतात. आणि याच्यामध्ये हा जो क्लच आहे तो ड्युअल देण्यात आलेला आहे. तुम्ही ब्रेक बघू शकता साईडला. याच्यामध्ये ऑइल इमर्ज मल्टी ब्रेक येतात मित्रांनो, ऑइल इमर्ज ब्रेक आहेत. साईडला याचा ॲक्सिलेटर दिलेलं आहे. आणि मध्ये जो स्पेस आहे ना मित्रांनो, तुम्ही पाहू शकता एकदम मोकळा स्पेस आहे याच्यामध्ये, हे बघू शकता तुम्ही. आता आपण या ट्रॅक्टरच्या गिअरबॉक्सविषयी बोलूया. या ट्रॅक्टरमध्ये ना मित्रांनो बारा प्लस बारा गिअर येतात, बारा फॉरवर्ड आणि बारा रिव्हर्स. याच्यामध्ये fully constant mesh gearbox येतो मित्रांनो. आता बारा प्लस बारा काय येतात ते तुम्हाला सांगतो. हे बघा, याच्यामध्ये ना शटल शिफ्ट गिअर दिलेला आहे, याच्यामुळे आपल्याला बारा प्लस बारा गिअर या ट्रॅक्टरमध्ये भेटतात. मित्रांनो, आता हा शटल शिफ्ट गिअर काय करतो माहिती आहे का, आपला जो गिअर आहे मीडियम म्हणा किंवा लो म्हणा किंवा हाय म्हणा, ज्या गिअरमध्ये ट्रॅक्टर आहे त्याच गिअरमध्ये फॉरवर्डमध्ये चालणार आणि त्याच गिअरमध्ये रिव्हर्समध्ये हा ट्रॅक्टर चालणार. हा जो गिअर आहे या कामासाठी दिलेला आहे मित्रांनो. आणि तुम्ही याला लोडर डोजर पण लावू शकता या गिअरमुळं, सोपं राहतं मित्रांनो. त्याच्यामुळे याचा जास्त यूज केला जातो लोडर डोजरसाठी ह्या शटल शिफ्ट गिअरचा. मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये आपल्याला चार स्पीड ऑप्शन दिलेले आहेत पी टी ओसाठी. एक एल पी टी ओ म्हणजे लाईव्ह पी टी ओ, दुसरा reverse speed P T O, तिसरा G S speed P T O, ground speed P T O म्हणून येतो तो जी एस, आणि एम म्हणजे M S speed P T O म्हणजे multi speed P T O. असे चार ऑप चार ऑप्शन या ट्रॅक्टरमध्ये येतात मित्रांनो. या ट्रॅक्टरमध्ये पी सी आणि डी सी लिव्हर सेटिंग पाहू शकता तुम्ही. आणि याच्या खाली जे आहे इथं आपलं पार्किंग ब्रेक दिलेलं आहे, हँड ब्रेक म्हणतो आपण त्याला. आणि त्याच्या साईडला जे हॉ आपलं बॉटल ठेवायला तिथं दिली एक सिस्टीम दिलेली बॉटल होल्डर म्हणून.
या ट्रॅक्टरमध्ये मागचा जर टायर बघितला ना मित्रांनो, तर हा चौदा नऊ अठ्ठावीस या साईजमध्ये होतो. कंपनी फिटेड याच्यामध्ये वेट दिलेलं आहे ट्रॅक्टरला. बत्तीस किलोचं एक प्लेट आहे मित्रांनो ही. दोन्ही साईडला बत्तीस बत्तीस किलो, या साईडला बत्तीस किलो आणि पलीकडल्या साईडला बत्तीस किलोची एक प्लेट आहे दिलेली या ट्रॅक्टरमध्ये. मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या बॅक साईडविषयी बोलूया. यामध्ये जर लिफ्ट कॅपॅसिटी बघितली ना मित्रांनो, तर दोन हजार पन्नास किलोग्रामची लिफ्ट कॅपॅसिटी या ट्रॅक्टरमध्ये येते. याच्यामध्ये जो पी टी ओ आहे ना, तो एक्केचाळीस एच पीचा पी टी ओ या ट्रॅक्टरमध्ये येतो मित्रांनो. याच्यामध्ये ना मित्रांनो, प्लॅनेटरी ड्राईव्ह रिडक्शन सिस्टीम येते. याचा जो ॲक्सल आहे तो प्लॅनेटरी प्लॅनेटरी ड्राईव्ह म्हणून येतो. प्लॅनेटरी ड्राईव्ह सिस्टीम येते याच्यामध्ये ॲक्सलमध्ये. या ट्रॅक्टरची टेल लाईट्स डिझाईन पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे दिलेली आहे. बॅकलाईट आहे मित्रांनो, ज्याला आपण प्लाव लाईट म्हणतो. सीटच्या बॅक साईडला एक रिफ्लेक्टर दिलेलं आहे. त्याच्याच साईडला जे आहे बॉटल होल्डरची सिस्टीम दिलेली आहे आणि हे जे आहे टूल बॉक्स दिलेलं आहे मित्रांनो. कंपनी फिटेड दोन डी सी वॉल्व दिलेले आहेत हायड्रोलिक उपकरणं ऑपरेट करण्यासाठी. मित्रांनो, हा होता मॅसी फर्ग्युसनचा दोनशे शेहेचाळीस डी I tractor DynaTrac सिरीजमध्ये. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना, तर या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं धन्यवाद.